नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. नवरात्रीचा नवदुर्गा आणि नवरात्रीचे नऊ दिवस, त्यापैकी आजचा हा सहावा दिवस आणि सहाव्या दिवशी आपण भेटणार आहोत <clears throat> मुळशी तालुक्यातील एका नवदुर्गेला. आपल्याबरोबर आहेत अशाच एक ज्यांची माय मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून घेतलेला शोध आणि या शोधनं मिळणारे आपल्याला हे आजच्या सहाव्या दिवसाची आहेत आपल्याबरोबर ही नवदुर्गा. जाणून घेणार आहोत त्यांच्याकडनंच त्यांची माहिती, खरं तर त्यांचा काय प्रवास आहे आणि आज त्या कोणत्या पदावरती आहेत. चला तर भेटूयात त्यांना. नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
अं, तुमची ओळख करून द्या प्रथम.
नमस्कार, माझे नाव प्रमिला रमेश आदमाने आणि मी आत्ता सध्या आंदगाव गावचे पोलीस पाटील या काम करत आहे. तर सुरुवातीला माझं शिक्षण सांगते. माझं शिक्षण आहे एम ए इकॉनॉमिक्स आणि डी एड.
बर.
तर डी एड लग्न लग्नाच्या आधी माझं माहेर दौंड तालुक्यातील वडगाव बांडे असं एक छोटंसं गाव आहे दौंडमध्ये.
तुमचं माहेर कोणतं? दौंड मधनं आहे आणि सासर मुळशीमध्ये आहे.
हां, आणि सासर मुळशी आंदगावमध्ये.
बर.
माहेरी आई वडील आणि एक मोठा भाऊ आहे आणि मी, असं आमचं चौकोनी कुटुंब आहे.
आणि इकडे सासरे?
आणि इकडे सासरी सासू सासरे, त्यांच्या दोन मुली आणि दोन मुलं, त्यातील त्यांच्या थोरल्या मुलाची मी पत्नी, म्हणजे रमेश यांची मी पत्नी.
बर. शिक्षणाचा प्रवास ह्या आजच्या ह्या पदापर्यंत तुम्ही शिक्षणाचा प्रवास कसा पार केला?
तर गावाकडे आमच्या गावात दहावीपर्यंत शाळा आहे.
बरं.
म्हणजे आमचे रमेश कुल यांच्या यामुळं, सुभाष कुल यांच्यामुळं आमच्या गावात दहावीपर्यंत शाळा आहे. दहावीनंतर मी अकरावी आणि बारावीला पाबळ, शिरूर तालुक्यातील पाबळ या ठिकाणी अकरावी आणि बारावी केली.
बरोबर. हो हो.
त्यानंतर बारावीनंतर दोन वर्ष डी एड, डी एडला योगायोगाने मुळशी तालुक्यातील पिरंगुटमध्येच नंबर लागला होता.
नंबर लागला.
एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर, डी एडचं एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर लग्न झालं आणि मग तिथून पुढचं शिक्षण माझ्या मिस्टरांनी केलं.
बर.
डी एड पूर्ण केल्यानंतर बी एला ॲडमिशन घेतलं अनंतराव पवार कॉलेजला, बी ए इकॉनॉमिक्स स्पेशल घेतलं आणि त्यावेळेस संसार आणि मुलं हे पण चालूच होतं. बी ए कंप्लीट झाल्यानंतर एम एला मामासाहेब मोहोळला ॲडमिशन घेतलं पुण्यात, तिथं एक एम ए इकॉनॉमिक्स केलं कंप्लीट.
बर.
त्याच दरम्यान मग शिक्षण झाल्यानंतर काय करायचं, मग छोटे मोठे क्लासेस वगैरे सुरू केले. मग क्लासेस नंतर आपल्या आदिशक्ती युवा प्रेरणा केंद्रामध्ये एवढ्या डिग्र्या घेतल्या होत्या, एम ए इकॉनॉमिक्स झालं होतं, डी एड झालं होतं, पण नोकरी काही लागत नव्हती. प्रयत्न तसे चालू होते पण डी एडच्या ह्याच्यावर तर नोकरी काही लागत नव्हती.
बर.
मग इथं या कामात आपण योगदान देऊ शकतो हे ठरवल्यानंतर मग इथं शिकवण्याचं काम सुरू केलं. काम सुरू करत असताना पंधरा दिवसातच गावातून म्हणजे आंदगाव गावातून असं सांगण्यात आलं की आम्हाला कॅन्डिडेट नाहीये, तुम्ही निवडणुकीला उभे राहा.
ग्रामपंचायत निवडणूक.
ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत सदस्य निवडणुकीला नाही होय, कारण राजकारण हा आपला पिंडच नाहीये.
हो. बरं
मग नाही होय करता करता तरी पण राहिले उभे आणि चांगल्या मताने निवडूनही आले.
बरं.
त्या आणि त्याचबरोबर हेही काम चालूच होतं. आदिशक्ती युवा प्रेरणा केंद्रावरती मुलांना मार्गदर्शन करण्याचं कामही चालूच होतं. त्यानंतर मग दोन दोन वर्षानंतर म्हणजे दोन हजार एकवीस ला हे झाल्यावर, निवडणुकी झाल्यावरती मग पोलीस पाटील, आमच्या गावातील पोलीस पाटील पद
ग्रामपंचायत निवडणूक वीस एकवीस ची जी होती त्यामध्ये तुम्ही निवडून आला, म्हणजे त्याच्यामध्ये कोणतं पद भूषवलं?
हा निवडून आले. हा, सदस्य होते, सदस्य होते, ग्रामपंचायत सदस्य, हो ग्रामपंचायत सदस्य होते.
म्हणजे सरपंच पद, उप सदस्य पदासाठी ती निवडणूक तुम्ही लढलात. बर
आणि नंतर मग गावातील रिक्त पद होतं पोलीस पाटलाचं, त्याची पण जाहिरात आली.
बर.
हा, आणि मग तिथून मग ते ठरवले की आपल्याला आपण पोलीस पाटील व्हायचं, सदस्य काही ते आधी आवडतच नव्हतं, ते कंटिन्यू करायचंच नव्हतं.
नव्हतं.
मग सदस्य पदाचा राजीनामा दिला आणि परीक्षा दिली परीक्षा दिली त्यातही आपल्याला चांग मला चांगलं यश मिळालं आणि मग माझी नियुक्ती पोलीस पाटील म्हणून झाली.
पोलीस पाटलांची परीक्षा दिली.
आता हा, आणि आता मी आता पोलीस पाटील म्हणून कार्यरत आहे.
आज पोलीस पाटील म्हणून कार्यरत आहात.
आणि ते करत असताना मी हेही सोडलं नव्हतं, हे काम अजूनही आपलं आदिशक्ती युवा प्रेरणा केंद्रात शिकवण्याचं काम अजूनही चालूच आहे. तर अशा प्रकारे प्रवास आहे. या प्रवासामध्ये मग मला माझे माहेरचे, माझे सासरचे यांनी सगळ्यांनी खूप सहकार्य केलं, मिस्टरांनी खूप सहकार्य केलं.
खरं तर तुमचं एवढं तुम्ही शिक्षण घेतलेलं होतं, एवढ्या डिग्री तुम्हाला मिळाल्या होत्या, तुम्हाला नोकरी मिळायला पाहिजे, नोकरीमध्ये इंटरेस्ट हवा होता.
हा, नोकरी तर
नोकरी नोकरी का नाही आणि शिक्षिका का किंवा शिक्षक का किंवा डीएड करून इकडंच का वळलात तुम्ही, त्याच्या मागील काय कारण?
हा माझ्या तसं सांगायचं तर माझे मिस्टर प्रचारक म्हणून दोन वर्ष लातूरला प्रचारक म्हणून राहिलेले आहेत ते, त्यामुळे त्यांना समाजसेवेची आवड होती. आणि मग स्वयं राष्ट्रीय संघाचे संघाचे हा आर एस एस हा दोन वर्ष प्रचारक म्हणून होते.
प्रचारक म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक आर एस एस. हो.
पण ते प्रचारक राहिले तर मग संसार कसा चालणार ना, मग त्यांनी नोकरी केल्यावरती मग त्यांची जरा होतीच थोडीशी फार हे, मग आपण त्यांना सहकार्य करू, थोडं फार अर्थार्जन पण होईल आणि समाजसेवा पण होईल, या मार्गामुळे मग
बर. म्हणजे मिस्टर आर एस एस मध्ये असल्या कारणाने राजकारणाचा पाठ तो त्या मिस्टरांकडनं तुमच्याकडे वळाला.
तसं त्याचा राजकारणाचा काय संबंध असतो त्याच्याशी, तसं तसं प्रचार.
राजकारण आर एस एस मध्ये असल्यानंतर ना आर एस एस असं म्हटलं जातं, मला माहित नाही पण असं म्हटलं जातं की आर एस एस म्हणजे भारतीय जनता पार्टीचा हा एक नाण्याची दुसरी बाजू आहे.
पण ती ते खूप मोठ्या लेवलवर झालं. आता प्रचारक म्हणजे खूप ग्राउंड फ्लोअरवरचा कार्यक्रम.
पण भारतीय जनता पार्टी जर कुठं कार्यरत असेल किंवा कार्य करत असेल तर त्यांचं मार्गदर्शन हे जसं तुम्ही जर शिक्षिका आहात तर शिक्षकांच्या वरती असं मुख्याध्यापक असतो, तसं भारतीय जनता पार्टीचं मुख्याध्यापक म्हणजे आर एस एस आहे.
हा हा पण संघाचा कार्यक्रम असेल तर हजर राहणे, पक्षाचा कार्यक्रम असेल तर हजर न राहणे, असं प-, असं जर समीकरण असेल तर आपल्याला संघाचं वेगळं असेल काहीतरी.
बरं. मग तुम्हाला एवढं ग्रामपंचायतला सदस्य होण्यासाठी लाखो रुपये खर्च केले जातात, उपसरपंच सरपंच पद भोगले जातात, मग तुम्हाला जर सदस्य पद होतं, तुम्ही राजीनामा का दिला?
हो, तर मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे आपल्याला इंटरेस्टच नव्हता. गावातल्या लोकांनी एवढा फोर्स केला होता, मग चला करूयात आपण म्हणून ते केलं. आणि आम्ही असंही ठरवलं आपण एक रुपये खर्च न करता आपण उभं राहायचं, पडलं तरी चालेल, <laughs> निवडून आलं तरी चालेल.
बरं बरं, आता पोलीस पाटील तुम्ही गावामध्ये आहात, पोलीस पाटील म्हणून गावातला एक आलेला वाईट अनुभव काय सांगाल तुम्ही?
हा, पोलीस पाटील म्हणजे अ, तसं म्हटलं तर गा-, गावाकडच्या लोकांचं असं म्हणणं होतं की नाही का की सदस्य होता तुम्ही, मग आम्ही तुम्हाला एक प्रतिनिधी म्हणून निवडून दिलं होतं ना, मग आता ते रिकामं पद राहते, तर तसं नव्हतं करायला पाहिजे असं, असं त्यांचं म्हणणं होतं.
असं ग्रामस्थांकडनं.
हम्म. हं.
आता पोलीस पाटील म्हणून तुम्ही एक केलेलं चांगलं काम, हे मा मी पोलीस पाटील झाले आणि मी हे काम आज माझ्याकडनं झालेलं आहे याचा मला अभिमान आहे.
हं.
कोणतं काम सांगाल?
गावात, गावात कोणालाही कधी किती अडचण आली, म्हणजे आता मध्ये ड्रोनचं प्रकरण होत होतं तेव्हा मी रात्री सुद्धा जायचे.
हो,
अं, आणि आमच्या कातकर वस्तीवरती, गावात एक कातकर वस्ती आहे, त्या, त्या ठिकाणी पण एक दोनदा अशा अडचणी आल्या होत्या. मी रात्री दोन वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला त्यांच्यासोबत होते. त्यामुळे
मुळशी तालुक्यामधील असे कितीतरी पोलीस पाटील आहेत की गाव त्यांचं म्हणजे गावाला पोलीस पाटील म्हणून, पण राहण्यासाठी पुण्यामध्ये आहेत.
हो, हो.
अशा पोलीस पाटलांना त्या पदावरती काम करण्याचं म्हणजे त्यांनी त्या पदावर काम करावं का? त्यांना वाईट बोलू शकत नाही आपण, कारण पोलीस पाटील आहेत, त्यांच्या अगोदर पोलीस शब्द लागला जातो आणि पोलीस आले की कलम आलं आणि आपला आदिशक्ती केंद्र त्यातच आहे, तर ते माझ्यावरच काहीतरी तुम्ही कलम टाकायचं, असं व्हायला नको.
हा, हा, हा. हो. हो. नाही, तसं नाही.
मग पोलीस पाटील जर आहे तर त्यांची नैतिक जबाबदारी आहे की पोलीस येण्याच्या अगोदरची जी गोष्ट असते ती पोलीस पाटील.
हो, हो.
मग अशा पोलीस पाटलांनी शहरात राहायचं का गावाला राहायचं?
नाही, माझं कसं म्हण
पाटील भरतीसाठी कमीत कमी तीन ते चार जणांना त्या रेसमध्ये असतात.
हो.
मग माझ्यासारख्याला जर पुण्यात राहून गावची पाटीलकी करायची आणि मग अजून एक माझा प्रतिस्पर्धी त्याच गावातला आहे की तो गावामध्येच राहतोय, तोही माझ्याच बरोबरीचा आहे, मग संधी मी घ्यायची का त्याला द्यायची?
हा. हा. हा, तर ते, ते तर परीक्षेवर निवडून होणार, निवडणूक होणार, परीक्षेमुळे ठरवलं जाणार.
मग मी त्या ठिकाणी परीक्षा दिली पाहिजे का थांबलं पाहिजे का त्याला सपोर्ट केला पाहिजे? एक शिक्षिका म्हणून सांगा, पोलीस पाटील म्हणून नाही, एक शिक्षिका म्हणून सांगा मला की अशा वेळेला पोलीस पाटील होत असताना मीही त्याच त्याच लेवलचा आहे आणि माझ्याबरोबर अजून एक त्याच लेवलचा आहे, आम्ही दोघंही त्या परीक्षेमध्ये पास होऊ शकतो, परंतु मी राहायला पुण्याला आहे पण माझ्या बरोबरचा राहणारा गावामध्ये, मी म्हणजे प्राधान्य कुणाला दिलं पाहिजे एक शिक्षिका म्हणून सांगा.
पण तुम्ही जर काम, हो, हो, तुम्ही जर, हो, हो, नक्की, नक्की. हो, हो. आणि दुसरा हा, ते आता गावातल्या लोकांना नक्की माहिती असतं, हा जरी हे जरी पुण्याला राहत असतील तरी हा हा काम कसं करतो. आणि हा जरी गावात असेल, गावात राहणारे पण जास्त वाद वाढवणारे असतात आणि पुण्यात राहणारे पण सलोखा निर्माण करायचं काम करत असतात.
बरं, म्हणजे आज तू गावाला जी लोक राहतात ती वाद करतात असं तुम्हाला म्हणायचं की जर पोलीस पाटील आपण त्या पदावरती कार्यरत असणारा पोलीस आणि ग्राम ग्रामस्थांमधला असणारा जो दुवा आहे, पूर्वीचा पोलीस पाटील जो आहे तो डोक्यावरती फेटा, धोतर, पैरण, हातामध्ये काठी, पायामध्ये कोल्हापुरी आणि त्याचा रांगडा आवाज जर रस्त्याने चालला तर एका महिलेचा पदर जर खांद्यावरती असेल तर तो डोक्यावरती जायचा.
नाही वाद असं म्हण
मुलं जर पत्ते खेळत असेल, गोट्या खेळत असेल तर त्या उचलून ते पळायचे. पण आताचे जर पोलीस पाटील पाहिलं तर महिला पोलीस संख्येची संख्या जास्त आहे आणि त्यांचा ज्या पदाचा जो उपभोग आहे हे त्यांचे मिस्टर घेतात. काय सांगसाल तुम्ही?
आता मी मी जसे पोलीस पाटील झाले तसं असं माझ्या तर कुठं निदर्शनास नाही आले की महिला आमच्याकडे महिला हिरिरीनेच महिला पोलीस पाटील जर मीटिंग वगैरे जर बघितले ना तर महिला पोलीस पाटील हिरिरीने भाग घेतात, हिरिरीने समस्या आल्या.
तुम्ही पोलीस पाटील आहात पण तुमचे मिस्टर त्या ठिकाणी जातात आणि असतात.
हो, तसं ते सरपंच वगैरे त्या ठिक त्यावेळेस असतं.
मी याही पेक्षा अजून दोन पावले पुढे जाऊन सांगेल की ज्या वेळेला तुमची पोलीस पाटलांची मीटिंग असते त्यावेळेला पोलीस पाटलांच्या तुमच्या रजिस्टरवरती सह्या केल्या जातात.
हं,
इथपर्यंतच थांबत नाहीत पोलीस पाटलांचे मिस्टर, तर ऍक्च्युली ते बायकोंच्या सह्या सुद्धा करतात. मी ऑन रेकॉर्ड बोलतोय, माझ्याकडं रेकॉर्ड आहे.
असं कसं ते समोर मीटिंग जे घेतात ते समोर असतीलच ना.
जे पोलीस पाटील पदावरती आहेत त्यांनी हे त्यांच्यासाठी हे योग्य आहे का अयोग्य आहे, त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
नाही हे नाही हे योग्य नाहीच आहे, कारण आपण झालो म्हणजे किमान तुम्ही हो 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 नाही हे योग्य नाहीच आहे.
तुम्ही पण एक महिला आहात, त्या दुसऱ्या महिलेला काय सल्ला द्याल तुम्ही?
ज्या ठिकाणी आपण पाहिजे, ज्या ठिकाणी आपण पाहिजे तिथं आपण पाहिजेच, ज्या ठिकाणी आपलं काम आहे तिथं आपण पाहिजेच. हे म्हणजे दुसरा आपल्या सही करतोय किंवा काम करते ते ठीक आहे, पण सही करणं वगैरे मिटिंगला जाणं मग आपल्याला समस्या काय करणार, आपल्याला मार्गदर्शन काय करणार दिलेलं.
तुमच्याकडे पण नंबर आहेत आणि आज आदिशक्ती प्रेरणा केंद्रामध्ये तुम्ही शिक्षिका म्हणून आहात, इथेही अनेक विद्यार्थी तुम्ही घडवलेले आहात, घडवत आहात या ठिकाणी. मला असं समजलं की तुम्ही जे शिक्षिका इथपर्यंत येण्यासाठी तुमच्या वडिलांची इच्छा होती,
हा झाल्यानंतर डीएड केलं ना, मग डीएड ला त्यांनीच ऍडमिशन म्हणजे घरूनच माहेरकडूनच तो आलं होतं की डीएड झाले की शिक्षक होणार, शिक्षक व्हायलाच पाहिजे, कारण शिक्षकी पेशा पेशा असा की सुरक्षित दहा ते पाच असं गावाकडच्या लोकांचं हे असतं की जरा मुलगी म्हटल्यावर एक शिक्षक झाली की माझा लाईफ पण सेट होईल ते पण, पण ते काही कारणामुळं नाही होत आलं.
बरं,
आपल्या सरकारी योजनांमुळं भरती प्रक्रिया बंद राहिली होती बरेच दिवस, मग परत टीएटी आली, अभियोग्यता आली, त्यामुळे ते मागं पडत गेलं. मग त्यांची इच्छा कुठेतरी पूर्ण करावी हा, आणि शिक्षण शिक म्हणजे मार्गदर्शक करणं हे जरा पॅशन असल्यामुळं हा मार्ग निवडला आणि तो माझ्या नशिबाने म्हणा चांगला मिळाला मला.
म्हणजे आई वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी.
नाही.
क- कसं हाताळता तुम्ही गावचे पोलीस पाटील की आणि अं, इथं शाळा?
हो, इथं आपल्याकडे इथं मला थोडासा दोनच तास वेळ द्यायचा असतो, दोनच तास लेक्चर असतं, त्याच्यामुळं गावाकडचं आणि हे हँडल होतं.
बरं. काय आहे, इथनं मानवी रक्कम आहे तरी सुद्धा तुम्ही इथं काम करता का?
हो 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 पण ते मग मगाशी सांगितलं ना मी, अर्थार्जना आणि समाजसेवा असं दोन्ही.
समाजसेवेची आवड असल्यामुळं
हा, हे दोन्ही पण, कारण सग सगळे समाजसेवा करायचं म्हटलं की तेवढा आर्थिक पाठबळ किंवा खूप मोठे बॅकग्राऊंड असल्यासारखं कुटुंब आपलं नाही, त्यामुळे तेही करणं गरजेचंच आहे. मग त्यामुळं हे दोन्ही पण चालू आहे.
मुळशी तालुक्यातील तरुण मुलींना काय सल्ला राहील तुमचा, एक शिक्षिका म्हणून, पोलीस पाटील नाही?
हा, तरुण तरुण मुलींनी आप, आपलं जीवन, आपलं लाईफ सेट केलं पाहिजे, दुसऱ्यावर अवलंबून राहता कामा नये, एवढं मी सांगू शकते. कारण कसं पुढं भविष्यात काय वाढून ठेवले हे आत्ता सांगता येणार नाही, त्यामुळं आपल्या आपल्या पाया पायावर स्वावलंबी उभं राहणं आणि त्याच्यासाठी वाटचाल करणं, त्याच्यासाठी प्रयत्न करणं, जिद्द चिकाटी करून आपण काहीतरी होऊन ते ध्येय गाठावं, काहीतरी ध्येय ठेवून ते गाठण्यासाठी प्रयत्न करावा.
खरं तर ध्येय एक साध्य करण्यासाठी आणि आपल्या आईवडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी आज हा जो निवडलेला मार्ग आहे शिक्षकेचा, आणि शिक्षक म्हणल्यानंतर ना अनेक शिक्षक काही काही जे आपण पाहतो, शिक्षकांना खरं तर नावं ठेवणं हा आपला पार्ट नाही आहे, कारण गुरु हा गुरुच्या जागी असतो आणि शिष्य हा शिष्याच्या जागी असतो. म्हणून एक सांगायचं तात्पर्य झालं तर आज तुटपुंजी रकमेवरती आज आदिशक्ती प्रेरणा केंद्रामध्ये या असणाऱ्या त्या ताई आहेत, यांनी आज हा दोन तास असेल तीन तास असेल हा एक आवड असल्या कारणाने दिलेला हा वेळ आणि यांच्या वेळेतनं घडणारे या ठिकाणी अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा दिलेला वेळ हा कुठेही वाया जाणार नाही आणि यांचा वडिलांचा आणि आईचा कायमस्वरूपी असणारा यांच्या डोक्यावरती आशीर्वाद, सासू सासरे आणि मिस्टरांचा असणारे पाठिंबा हा सदैव त्यांच्या पाठीशी राहील. हाही यांचा एक या ठिकाणी पोलीस पाटील कोणतंही शिक्षण घेण्यासाठी जो खडतर प्रवास करावा लागतो हाही त्यांनी खरं तर या माध्यमातून त्यांचा त्यांनी केलेला आहे आणि आज इथपर्यंत त्या पोहोचलेल्या आहेत. आज आई तुळजाभवानी त्यांना त्यांच्या पुढील कारकिर्दीसाठी त्यांना उदंड आयुष्य देवो आणि माय मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.